म्हणजे आधीच वाढती महागाई आणि त्यात कमी झालेल्या उत्पन्नामुळे त्रासलेल्या सर्वसामान्य जनतेला दिवसेंदिवस वाढणाऱ्या पेट्रोल आणि डिझेलच्या खर्चामुळेही रडकुंडीस यावं लागत आहे. पेट्रोलने तर कधीच शतक पार केलं असून यामुळे आपल्यासारख्या सर्वसामान्यांना साधी टू व्हीलर फिरवणं सुद्धा सध्या परवडत नाही आहे. शिवाय मेंटेनन्स, ट्रॅफिक, प्रदूषण या समस्या आहेतच आणि या सगळ्यामुळे सध्या भारतात electric बाईक्सना प्रचंड प्रमाणात मागणी वाढलेली आहे. मंडळी, electric bikes वापरल्यामुळे पेट्रोलचा खर्च तर वाचतोच, शिवाय आजकाल एका चार्जिंगवर 100 ते 150 किलोमीटरच्या आसपास चालणाऱ्या अनेक electric bikes सध्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. शिवाय या बाईक्समध्ये अनेक स्मार्ट फीचर्सही मिळतात. तसंच या इतर बाईक्सपेक्षा तुलनेनं हलक्या व कॉम्पॅक्ट असल्यामुळे शहरांमधील ट्रॅफिकमध्येही त्या चालवणं सोपं होतं. त्यामुळे अनेक लोक सध्या electric bikes घेताना दिसून येतात. शिवाय लॉजिस्टिक्स आणि डिलिव्हरी कंपन्याही मोठ्या प्रमाणात electric स्कूटर्सचा वापर करत आहेत. त्यामुळे त्यांची मागणी सध्या झपाट्यानं वाढताना दिसून येत आहे. म्हणजे सगळ्याच बाजूने फायदेशीर असणाऱ्या या electric बाईक्समध्ये सध्या भारतात 1 लाखाच्या आत सर्वोत्कृष्ट 5 electric bikes कोणत्या आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आपण आता चर्चा केल्याप्रमाणे electric बाईकचे अनेक फायदे आहेत आणि हे सरकारलाही माहिती असल्यामुळे सरकारही सध्या electric बाईक्सच्या उत्पादन आणि विक्रीसाठी प्रोत्साहन देताना दिसत आहे. आर्थिक बजेटमध्ये electric वाहनांच्या उत्पादन उद्योगासाठी केंद्र सरकारने तरतूद केलेली आहे. त्यामुळे आपल्याला आर्थिकदृष्ट्या व पर्यावरणीय दृष्ट्या सध्या electric bikes परवडत असून भारतात सध्या 1 लाखाच्या आत कोणत्या 5 सर्वोत्कृष्ट इलेक्ट्रिकल बाईक्स आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. म्हणजे सर्वोत्कृष्ट 5 electric बाईक्समध्ये सगळ्यात पहिली बाईक येते ती म्हणजे ओलाची electric bike. मंडळी, ओला electric ची S1X ही electric bike 3 बॅटरी पर्यायांसह उपलब्ध असून त्याच्या बेस मॉडेलची किंमत 59,999 रुपये, ज्यामध्ये 2 किलोवॅटची बॅटरी आहे आणि ती एका चार्जवर 91 किलोमीटरची रेंज देते. म्हणजे या बाईकला तुम्ही एकदा चार्ज केल्यानंतर 91 किलोमीटर पर्यंतही तुम्ही बाईक चालवू शकता. तसंच या बाईकच्या दुसऱ्या मॉडेलमध्ये 3 किलोवॅटची बॅटरी असून याची किंमत 84,999 रुपये आहे. त्याला 3 किलोवॅटची बॅटरी असल्यामुळे याची रेंज 141 किलोमीटर पर्यंत आहे. या दोन मॉडेल नंतर ओलाच्या टॉप व्हेरियंटमध्ये 4 किलोवॅटची बॅटरी आहे, ज्याची किंमत 99,999 रुपये आहे आणि ती एका चार्जवर तब्बल 190 किलोमीटरची रेंज देते. या बाईकची टॉप स्पीड 90 किलोमीटर प्रति तास असून ती 0 ते 60 किलोमीटर प्रति तास वेग फक्त 5.5 सेकंदात गाठू शकते. मंडळी, रिझनेबल प्राइस, उत्कृष्ट डिझाईन, आकर्षक डिस्प्ले आणि विविध व्हेरियंटमध्ये उपलब्ध असलेली ही ओलाची electric bike सध्या भारतात electric बाईकसाठी सगळ्यात बेस्ट पर्याय ठरताना दिसत आहे. पण रेअर ऑफ रेअर केसमध्ये याच्या बॅटरी पेट घेतात अशी देखील तक्रार या बाईकबद्दल आहे. मंडळी, ओलाच्या electric bikes नंतर मार्केटमध्ये सध्या अवेलेबल असलेल्या बाईक्समध्ये हिरोच्या electric bikes चांगल्या समजल्या जातात. यामध्ये हिरो electric ची एट्रिया LX ही बाईक 77,690 रुपयांच्या किमतीमध्ये उपलब्ध असून यामध्ये 1.54 किलोवॅटची लिथियम आयन बॅटरी आहे.
जी एका पूर्ण चार्जवर तुम्हाला 85 किलोमीटरची रेंज देते. शिवाय या बाईकला 25 किलोमीटर प्रति तास टॉप स्पीड असून यामुळे ती विशेषतः शहरातील छोट्या अंतरांच्या प्रवासासाठी उपयुक्त आहे. यामध्ये डिजिटल डिस्प्ले, LED headlights आणि क्रूज कंट्रोल यासारख्या फीचर्सचा समावेश आहे. याशिवाय हिरोची 1.53 किलोवॅटची लिथियम आयन बॅटरी असणारी ऑप्टिमा HX ही electric बाईकही शहरातील दैनंदिन प्रवासासाठी उपयुक्त आहे. एकदा चार्ज केल्यावर ही बाईक 82 किलोमीटर पर्यंत चालू शकते. याची किंमत 75,000 ते 85 हजारांच्या आसपास असून 45 किलोमीटर ताशी स्पीड असणारी आणि वजनाने हलकी असणारी ही बाईक सध्या शहरांमध्ये एक चांगला पर्याय ठरताना दिसत आहे. मंडळी, ओला, हिरो यासारख्या नावाजलेल्या कंपन्यांप्रमाणेच टू व्हीलरमध्ये मोठं नाव असलेल्या TVSनेही आपली TVS iCube ही electric स्कूटर बाजारात आणली असून 3.04 किलोवॅटची बॅटरी असणाऱ्या आणि एका चार्जिंगमध्ये 75 किलोमीटरची रेंज देणाऱ्या या बाईकची किंमत 94,999 असून ही बाईक 78 किलोमीटर प्रति तास टॉप स्पीड देते आणि 0 ते 40 किलोमीटर प्रति तास हा वेग ही बाईक फक्त 4.2 सेकंदात गाठू शकते. शिवाय यामध्ये स्मार्ट कनेक्टिव्हिटी फीचर्स, डिस्प्ले आणि पार्किंग असिस्ट यासारख्या सुविधांचा समावेश असून TVSची गुणवत्ता शिवाय या बाईकची वैशिष्ट्य बघता ही बाईक सध्या लोकांच्या खूप पसंतीस पडताना दिसत आहे. म्हणजे या सगळ्या electric bike सोबतच ओबेन electric ने सादर केलेली रोर इझेड ही electric bike आपल्या स्पोर्टी लुक आणि दमदार परफॉर्मन्ससाठी ओळखली जाते. ही बाईक 2.6 किलोवॅट, 3.4 किलोवॅट आणि 4.4 किलोवॅट अशा तीन बॅटरी पर्यायांमध्ये उपलब्ध असून 2.6 किलोवॅट बॅटरीच्या मॉडेलची किंमत ही 89,999 रुपये इतकी आहे. स्पोर्टी लुक आणि आपल्या दमदार परफॉर्मन्ससाठी ओळखली जाणारी ही बाईक 95 किलोमीटर प्रति तासाच्या कमाल वेगाने धावू शकते आणि फक्त 3.3 सेकंदात ती 0 ते 40 किलोमीटर प्रति तास वेग गाठते. यामुळेच electric बाईकमध्ये ही जबरदस्त ताकद व परफॉर्मन्स बघणाऱ्या लोकांसाठी ही बाईक एक चांगला पर्याय आहे. ही बाईक साधारणतः 150 किलोमीटर पर्यंत रेंज देते. शिवाय फक्त 45 मिनिटांमध्ये या बाईकची बॅटरी तब्बल 80% चार्ज होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला दैनंदिन वापरासाठी ही बाईक अतिशय चांगला पर्याय होऊ शकते. म्हणजे या सगळ्या electric bike सोबतच ओकिनावा रिच प्लस ही electric बाईकही भारतात फक्त 84,000 रुपयांच्या किमतीत उपलब्ध असून यात 1.74 किलोवॅटची लिथियम आयन बॅटरी आहे. या बाईकची रेंज 81 किलोमीटर असून या बाईकचं टॉप स्पीड 55 आहे. ही बाईक सुद्धा चांगल्या परफॉर्मन्ससाठी ओळखली जाते. शिवाय यामध्ये डिजिटल स्पीडोमीटर, कीलेस स्टार्ट आणि अँटी थेफ्ट अलार्म यासारख्या काही आधुनिक फीचर्सचा समावेश कंपनीने केलेला असून यामुळे मार्केटमध्ये सध्या या बाईकची चांगलीच चर्चा होताना दिसत आहे. म्हणजे दिवसेंदिवस वाढणारे पेट्रोलचे दर शिवाय शहरी भागात होणारी प्रचंड वाहतूक कोंडी लक्षात घेता आर्थिकदृष्ट्या, पर्यावरणीय दृष्ट्या व स्वतःच्या सोयीच्या दृष्टीने सुद्धा electric bike या सध्या सगळ्यात बेस्ट पर्याय ठरत असून आपण आता चर्चा केलेल्या या पाच बाईक सध्या भारतातील मार्केटमध्ये 1 लाखाच्या आतील सर्वोत्कृष्ट पाच electric bikes आहेत.
जर तुम्ही electric bike घेण्याचा विचार करत असाल तर सगळ्यात आधी तुमची गरज, तुम्ही राहत असलेलं ठिकाण आणि आपण घेत असलेल्या बाईक्समध्ये काय काय वैशिष्ट्य आहेत, तिची किंमत काय आहे, फीचर्स काय आहे, रेंज काय आहे हे बघणं अतिशय गरजेचं ठरतं. आणि यासाठी तुम्ही रिसर्चही करू शकता किंवा वैयक्तिकरित्या शोरूममध्ये जाऊन या बाईकची टेस्ट ड्राईव्ह सुद्धा घेऊ शकता. म्हणजे तुम्ही पण जर पेट्रोलच्या दरवाढीने त्रस्त असाल तर आताच electric bike घेऊन स्वतःचा आर्थिक भार हलका करा आणि पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी हातभार लावून अर्थातच आपल्या सगळ्यांचं भविष्यही सुरक्षित करण्यास हातभार लावा. मंडळी, तुम्हाला या 5 electric bikes बद्दल दिलेली माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.